मतदान पार पडतंय, काय तुमचा विरोध आहे, नेमकी काय ही भेट होणार आहे?
नाही, आज आपण पाहतोय की गेले 2 महिने भारतीय जनता पार्टी महायुती लोकशाहीच्या पद्धतीने ही निवडणूक लढवण्यासाठी जनतेमध्ये उतरून आम्ही ही निवडणूक लढवतोय. मग वेगवेगळ्या प्रचारसभा झाल्या, संपर्कासाठी घरोघर जाणं झालं. भारतीय जनता पार्टी महायुतीचे सर्व घटक पक्ष हे प्रचार यंत्रणेमध्ये गेले 2 महिने सक्रियपणे फिरतायत. आणि आज आपण पाहतोय की उद्या निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या आदल्या दिवशी महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे त्या ठिकाणी सहकारनगर पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊन कांगावा करण्याचा प्रयत्न करतायत. माझं असं म्हणणं आहे की ही निवडणूक आणि या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. महायुतीचा विजय हा पक्का आहे आणि मग मतदारांमध्ये संभ्रम करावा, मतदारांना असं काहीतरी वातावरण निर्मिती करून कांगावा करून पोलिसांवरती प्रेशर टॅक्टिक्स करून मला असं वाटतं की ते कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतायत. म्हणून आता आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता आम्ही पोलीस आयुक्तांना या संदर्भात निवेदन देतोय की आपण आता पोलीस आयुक्तांनी या संदर्भामध्ये तातडीने कठोर पावलं उचलावीत. एकतर निवडणुकीच्या आदल्या दिवशी अशा पद्धतीने वातावरण निर्मिती करून गढूळ वातावरण करण्याचा हे प्रयत्न करतायत. मुळात आमचा आरोप असा आहे की काँग्रेसचे काही नेते पुण्यामध्ये काही दिवस येऊन दाखल झालेले आहेत आणि आज निवडणुकीच्या निमित्ताने म्हणजे पुण्यामध्ये त्यांना फिरता येत नाही, तर पुण्याच्या हद्दीच्या बाहेर नवले पुलाजवळ कोण काँग्रेसचा बडा नेता त्या ठिकाणी मुक्कामाला आहे, कोण या पुण्याला काँग्रेसला रसद पुरवतंय, कोण झोपडपट्ट्यांमध्ये जाऊन साड्या वाटण्याचा प्रकार करतंय, जेवणावळी घालण्याचा प्रयत्न करतंय. आणि काहीही झालं तरी पुण्यातल्या नागरिकांनी, मतदारांनी ठरवलेलं आहे की महायुतीला मतदान करायचं, मोदीजींना पंतप्रधान करायचं. पण अशा पद्धतीने संभ्रम निर्माण करून नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ते करतायत. असाच कांगावा पोटनिवडणुकीच्या वेळेस, विधानसभेच्या वेळेस त्यांनी केला होता आणि पुन्हा त्याचीच पुनरावृत्ती ते या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतायत. माझ्याकडे काही नावं आहेत महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या बरोबर फिरणारे त्यांचे काही बगलबच्चे आहेत, त्यांची नावं माझ्याकडे आहेत. गणेश नवथरे असतील, गोपाळ आगरकर असतील, योगेश अंदे असतील, अशी अनेक नावं आहेत. 10-12 नावं माझ्याकडे आत्ता आहेत की ही सगळी मंडळी वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये, झोपडपट्ट्यांमध्ये जात आहेत आणि नागरिकांची दिशाभूल करतायत. नागरिकांना त्या ठिकाणी जाऊन बळजबरीने पैसे वाटप करण्याचा प्रयत्न करतायत. अनेक ठिकाणी परवा आम्ही अशा संदर्भामध्ये पोलिसांकडे कारवाईची मागणी केली, त्यांनी अनेक वस्त्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणी साड्या वाटण्याचा प्रयत्न केला. माझं म्हणणं एवढंच आहे की लोकशाहीचा उत्सव आहे, हा लोकशाहीच्या पद्धतीने झाला पाहिजे. प्रचाराचा कालावधी संपलेला आहे, नागरिकांनी कुणाला मत द्यायचं हे ठरवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असा संभ्रम निर्माण करून अशा पद्धतीने कांगावा करून काही होणार नाही. पोलीस आयुक्तांनी या संदर्भात कठोर पावलं उचलावी असं आमचं मत आहे.
स्टंट करतायत का ते? स्टंट करतायत असं?
100% मी म्हणलं ना, कांगावा करतायत, त्यांच्या हातामध्येच काही राहिलेलं नाही आणि ती त्यांची सवय आहे, नौटंकी करणं ही त्यांची सवय आहे. त्यामुळे ते ते करण्याचा प्रयत्न करतायत आणि दुर्दैवाने त्यांना असं वाटतं की माध्यमांसमोर असं काहीतरी करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करावा. पण लोक सुज्ञ आहेत, पुणेकर महायुतीच्या पाठीशी आहेत. पुणेकरांनी ठरवले मोदीजींना पंतप्रधान करायचं आणि मुरलीधर मोहोळांना खासदार करायचं.
अध्यक्ष, एक हिंदीमध्ये करू थोडक्यात.